अरे तुमच्याकडे माणसंच राहिली नाही तर शिवसेना कशी राहील? तुम्ही बाळासाहेबांची संपत्ती तुम्हाला पाहिजे होती. त्यावेळेस यांचं एक पत्र आलं की त्या खात्यातले 50 कोटी रुपये आम्हाला पाहिजे. आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. मगरुरीची, गर्वाची मशाल विझवायची आहे. आज मला सांगा, जर आम्ही तानाजीराव, आम्ही सर्व आमदार, इथे ज्ञानराज आहे, इतरही लोक आहेत, 50 आमदारांनी जर चुकीचं पाऊल उचललं असतं तर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आला असता का? हे साधं सोपं गणित आहे. जो गेला तो खोके घेतले, तो गद्दार झाला. अरे एवढे 50 आमदार, 13 खासदार, हजारो शेकडो जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी अशीच मोठी गर्दी पाहायला मिळते. लोकांच्या चेहऱ्यावर बरंच काही बोलून जात आहेत लोक. मग चूक कुणाची? हे आत्मपरीक्षण करायच्या ऐवजी तुम्ही जो जातोय त्याला दोष देताय. याचा अर्थ काय? याचा अर्थ जनतेने ओळखलाय, शिवसैनिकांनी ओळखलाय. आणि म्हणून हिंदुत्वाच्या शत्रूंना आपण 2 वर्षापूर्वी धनुष्य बाणाने त्यांचा अचूक वेध घेतलेला आहे. आता आपल्या हातात धनुष्य बाण आहे. प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण आपल्या हातामध्ये आहे आणि या बाणाचा मारा करून आपल्याला अहंकाराची आणि मगरुरीची, गर्वाची मशाल विझवायची आहे. यासाठी हा शिवसंकल्प अभियान आपण हाती घेतला. जे सर्वसामान्यांच्या मनात आहे ते आपल्याला घडवायचं आहे. आणि म्हणून खोटं बोलून ज्यांनी युती तोडली, शिवसैनिकांशी बेईमानी केली, त्यांचा विश्वासघात केला, मतदारांचा विश्वासघात केला, त्यांना त्यांची जागा तुम्ही दाखवणार आहात ना? नक्की दाखवण्याची आवश्यकता आहे. एवढे सगळे लोक, हजारो लोक Maharashtra मध्ये ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी येतात, म्हणजे सगळे चुकीचे लोक आहेत.
हे बाळासाहेबांच्या प्रेमापोटी आपण आलात. एक शिवसेनेने एक रोखठोक भूमिका घेतली आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आपण आणलं आणि म्हणून यांना त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. आणि आपण म्हणतो खोट्याच्या कपाळी गोटा, ही म्हण देखील आपल्याला प्रत्यक्षात खरी उतरवायची आहे. कारण खोटं बोलायचं किती, खोटं बोल पण रेटून बोल, परंतु लोक सुज्ञ आहेत. या maharashtraतल्या जनतेला तुम्ही फसवू शकत नाही. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन, आजही शिवसेना चोरली आमचीच आहे, रोज गावभर बोंबाबोंब. अरे तुमच्याकडे माणसंच राहिली नाही तर शिवसेना कशी राहील? हे शिवसेना आहे, ही समोर शिवसेना आहे, ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, ही उठाबटावाली नाही, ही शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आहे. आणि म्हणून आमचं हे चोरलं, आमचं ते चोरलं, रोज रडगाणं आपण ऐकताय. अरे शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार ही काही चोरायची वस्तू आहे? हे विचार आहेत. तुम्ही बाळासाहेबांची संपत्ती तुम्हाला पाहिजे होती, तुम्ही विचार कधीच सोडून दिले 2019ला. तुम्हाला बाळासाहेबांचं नाव घेण्याचं देखील नैतिक अधिकार उरलेला नाही. तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही आम्हाला सांगता 50 खोके. अरे शिवसेनेच्या घामाचे तुमच्या कार्यकर्त्यांच्या खात्यातले पैसे जेव्हा शिवसेना आपल्याला दिली, धनुष्यबाण आपल्याला दिला, त्यावेळेस यांचं एक पत्र आलं की त्या खात्यातले 50 कोटी रुपये आम्हाला पाहिजे, त्यांना दुसरं काही नको. मी सांगितलं यांना बाळासाहेब नको, बाळासाहेबांचे विचार नको, यांना फक्त पैसे पाहिजे. आणि एका मिनिटात 50 कोटी रुपये देऊन टाकण्याच्या सूचना मी देऊन टाकल्या. काय तुम्हाला काय अधिकार आहे तानाजीराव त्यांना आपल्या विरुद्ध बोलण्याचा? अरे एवढं तरी करायला नको होतं, एवढी तरी लाज बाळगायला पाहिजे होती. हे शिवसेनेच्या खात्यातले पैसे, शिवसैनिकांचे, कार्यकर्त्यांच्या घामाचे पैसे तुम्ही घेता, तुम्हाला ते लकलाभ हो. आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे, हेच आमचं ऐश्वर आहे, आम्हाला दुसरं तिसरं काही नको.